किंवा जे ते पाहू शकतात इंटरनेटवर किंवा समाजामध्ये जे सर्रास त्यांना दिसतं, आणि दुसरं त्याच्याबद्दलची असलेली भीती किंवा त्याच्या कॉन्सिक्वेन्स किंवा त्याच्याने होणाऱ्या परिणामाबद्दलची भीती ही आता थोडी कमी झालेली आहे. सगळेच लोक किंवा सगळेच यूथ हे काही क्राईमकडे वळत नाही आहे. त्याच्यात थोडा खोलवर आपल्याला अभ्यास करावा लागणार की त्यांना काही आजार आहे का, त्यांच्या घरात किंवा बॅकग्राऊंडमध्ये अशा काही गोष्टी आहेत का जिथे अशा प्रकारच्या गोष्टींना ते एक्सपोज झालेत किंवा अशा प्रकारच्या गोष्टी करण्यासाठी त्यांना ती अपॉर्च्युनिटी मिळते.
सर, मला सुरुवातीला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की लहान मुलं आपण जर पाहिलं तर पंधरा सोळा वर्षापासून पंचवीस वर्षापर्यंतची अनेक मुलं गुन्हेगारी क्षेत्राकडे वळताना आपण पाहायला पाहायला मिळत आहे. हा सगळा कशाचा परिणाम आहे?
सर्वप्रथम हे समजून घेतलं पाहिजे की गुन्हेगारी किंवा गुन्हे हे नेहमीच होते, हे आजकाल तयार झाले किंवा समाजात आजपासूनच आलेत असं नाही आहे. मग बदल काय झाला आहे? तर बदल दोन गोष्टीत झाला आहे. एक, आता जे त्या मुलांना एक्सपोजर आहे किंवा जे ते पाहू शकतात इंटरनेटवर किंवा समाजामध्ये जे सर्रास त्यांना दिसतं, आणि दुसरं त्याच्याबद्दलची असलेली भीती किंवा त्याच्या कॉन्सिक्वेन्स किंवा त्याच्याने होणाऱ्या परिणामाबद्दलची भीती ही आता थोडी कमी झालेली आहे. सगळेच गुन्हेगार होतात का? तर असं नाही आहे. काही प्रवृत्ती असतात किंवा स्वभाव असतात ज्याला आमच्या भाषेमध्ये स्वभाव दोष किंवा पर्सनॅलिटी डिसऑर्डर म्हटलं जातं. क्लासिकल क्लस्टर बी नावाची पर्सनॅलिटी असते, ज्याच्यामध्ये चार टाईपच्या पर्सनॅलिटी असतात: अँटी सोशल, बॉर्डरलाईन, हिस्ट्रिऑनिक आणि नार्सिसिस्टिक. हे चार टाईपचे ज्यांचे स्वभाव असतात हे क्राईम किंवा क्रिमिनल होण्याच्या साईडचे जास्ती पर्सनॅलिटीज असतात. अँटी सोशल म्हणजे जसं सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे, त्यांना कायदे, त्यांना लिगल सिस्टीम, त्यांना सांगितलेलं किंवा अथॉरिटी फिगरच्या विरुद्ध सातत्याने काहीतरी विरुद्धच वागायचं असा त्यांचा प्रभाव असतो. बॉर्डरलाईन म्हणजे भावनिकदृष्ट्या ते स्टेबल नसतात, अतिशय इम्पल्सिव्ह म्हणजे आत्ता पाहिजे तर आत्ताच करायचं, अशा प्रकारची यांची प्रवृत्ती असते. नार्सिसिस्टिक म्हणजे मी बरोबर आणि तुम्ही चूक, म्हणजे त्यांना त्यांच्यामध्ये चुका कधी दिसतच नाही. आणि हिस्ट्रिऑनिक जे जास्ती तर अधिक तर स्त्रियांमध्ये बघितलं जातं, जिथे ड्रॅमॅटिक नेचरनी गोष्टी प्रेझेंट केल्या जातात. आता या स्वभाव दोष ज्यांना असतील किंवा ज्यांच्या घरांमध्ये असतील त्या लोकांची क्राईमकडे किंवा त्या लोकांची असामाजिक गोष्टींकडे प्रवृत्ती जास्ती असणार आहे. सो माझा सांगायचा पॉईंट हा आहे की सगळेच लोक किंवा सगळेच यूथ हे काही क्राईमकडे वळत नाही आहे. त्याच्यात थोडा खोलवर आपल्याला अभ्यास करावा लागणार की त्यांना काही आजार आहे का, त्यांच्या घरात किंवा बॅकग्राऊंडमध्ये अशा काही गोष्टी आहेत का जिथे अशा प्रकारच्या गोष्टींना ते एक्सपोज झालेत किंवा अशा प्रकारच्या गोष्टी करण्यासाठी त्यांना ती अपॉर्च्युनिटी मिळते.
याच्यावर जर जनरलाइज बोलायचं झालं तर मी असं म्हणालो की ओव्हरऑल लोकांना आजमध्ये करायचं सगळं या मुलांना.
हम्म.
म्हणजे एक काळ होता जिथे असे संस्कार होते, असं सांगितलं जायचं की आपण या वेळेपर्यंत अभ्यास करा, त्याच्यानंतर नोकरी करा, त्याच्यानंतर काहीतरी घर घ्या.
हम्म.
आता असं नाही राहिलं.
हम्म.
त्यांना आता हे पुढचं काही करायचं नाही, त्यांना आजमध्येच मजा करायची आहे.
हम्म. हम्म.
ही मजा या शब्दाचा जो अर्थ आहे हा आता प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या त्यांच्या पद्धतीने लावला जातो.
हम्म.
आणि मग सगळ्यांमध्ये मिसळायला किंवा त्या लेवलचे पैसे खर्च करायला ते करण्याचा प्रयत्न हे प्रत्येक मुलगा किंवा मुलगी त्या लेवलला आजकाल आपण जर पाहिलं तर खूप कॉमनली पाहिलं जातं.
हम्म. हम्म.
म्हणजे तुमच्याकडे ती ऐपत आहे का नाही हा प्रश्न नाही आहे, सगळे करतात म्हणून मला करायचंय हा जास्ती त्याचा प्रवाह होतोय.
अच्छा.
याला आमच्या भाषेमध्ये पिअर सायकोलॉजी, पिअर ग्रुप बरोबर केलेल्या गोष्टी त्यात दिसल्या जात आहेत.
हम्म. हम्म.
सो ह्या सगळ्याचं ओव्हरऑल प्रमाण आजकाल जास्ती समोर येत.